सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपल्या मिरची लागण्याचे नियोजन चालू आहे. त्यामध्ये आपण नामधारी एकवीस बेचाळीस ह्या वाहनाची आपण निवड केली आहे. हा, त्यामध्ये आपण अंतर त्याचे आपण दोन्ही बेडच्या मध्ये पाच फूट आणि दोन्ही रोपाच्या मध्ये सव्वा फूट सिंगल लाईन लावणार आहे. त्यामध्ये आपले आता मल्चिंग पेपर हातरणे काम चालू आहे. भाजीपाल्यातील सर्व माहितीसाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन आले शेतकऱ्यांचे चॅनल सबस्क्राईब करा. वांगी पिकातील महत्त्वाचे आपण व्हिडिओ केलेले आहेत, त्याला उत्तुंग प्रतिसाद शेतकऱ्यांचा मिळाला आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. लाईव्ह आलेल्या शेतकऱ्यांनी. मिरची लागण्याची आपली तयारी चालू आहे. आपण लांबडी मिरची नामधारी एकवीस बत्तीस हा नवीन वाण लावणार आहे. मिरची जरा आकुड येते, आपण व्हायरस फ्री व्हरायटी आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आली कमेंट करून सांगा जरा. तयारी दोन हजार चोवीस मिरची लागण नामधारी एकवीस बेचाळीस, सॉरी एकवीस बत्तीस.
जबरदस्त वाहन आहे शेतकरी मित्रांनो. मी आज प्लॉट व्हिजिट केली, जबरदस्त वाहन आहे. त्या वाहनाचे म्हणजे वय व्हायरस फ्री आहे पूर्ण. आता मार्च फेब्रुवारी मार्चच्या लागण्यात तरी पण जबरदस्त अजून झाडावरची क्वालिटी ते जबरदस्त आहे, त्यामुळे आपण ते वाहन निवडलेलं आहे. एकवीस बत्तीस नामधारीची सुंदर व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. लांबड्या मिरचीमध्ये जरा मिरची साईजमध्ये आकूड येते, पण आपल्याला जे रोगप्रतिकार क्षमता ते जबरदस्त आहे. आम्ही आज प्लॉट व्हिजिट करून पहिला बघून घेतलं आणि मगच त्या वाहनाची निवड केली. महत्त्वाची गोष्ट व्हायरस फ्री आहे. आपण दोन्ही लाईनीच्या मध्ये पाच फूट आणि दोन्ही झाडाच्या मध्ये सव्वा फूट अंतर ठेवणार आहे. सिंगल लाईन लागण करणार आहे. आता आपलं मल्चिंग पेपर हाताळणे काम चालू आहे. मल्चिंग पेपर आपण परत एकदा फिनोलेक्सचाच मल्चिंग पेपर निवडलेला आहे. सुंदर क्वालिटी आहे त्या मल्चिंगची. मागे पण आपण वांगी पिकाला फिनोलेक्स कंपनीचाच मल्चिंग पेपर निवडला होता. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा.
चालू केला का तुम्ही आता?
कशी आला जरा कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्वालिटी कशी यायला कमेंट करून सांगा जरा. आपलं मिरची लागणीचं नियोजन चालू आहे. मल्चिंग पेपर हातरायचं काम चालू आहे. आपण योग्य अंतर दोन्ही बेडच्या मध्ये पाच फूट आणि दोन्ही झाडाच्या मध्ये सव्वा फूट ठेवणार आहे. सिंगल लाईन प्लांटेशन करणार आहे. आपण वा नामधारीचे एकवीस बत्तीस. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. आपण मिरची लागणीचं नियोजन चालू आहे. दोन हजार चोवीसमध्ये आपण आता मिरची लागणीचं नियोजन चालू आहे. नामधारी एकवीस बत्तीस आपण नवीन वाण वाण निवडलेला आहे. वाण व्हायरस फ्री, रोग प्रतिकार क्षमता जोरात. आज प्लॉट व्हिजिट करून घेतलेले आहेत आपण.
कोण आहे?
दोन्ही बेडच्या मध्ये आपण पाच फूट आणि दोन्ही रोपाच्या मध्ये सव्वा फूट असं प्लांटेशन करणार आहे. ह्याचे पण आपण व्हिडिओ डे वाईज शेतकरी मित्रांनो करणार आहे. ज्या शेतकऱ्यांना वांगी लागण, मिरची लागण करायचं आहे त्याचे आपण डे वाईज व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर असतात. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांचा त्यांनी तुमचा नंबर कमेंट करून टाका. तुमच्या प्लॉटला वांगी पिकाला, मिरची पिकाला सर्व कन्सल्टिंग केलं जाईल. डे वाईज ऑनलाईन माध्यमातून केलं जाईल.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण एका शेतकऱ्याला कन्सल्टिंग केलं तर त्याची मुलाखत आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, जाऊन जरूर पहा. वांगी पिकासाठी आपण कन्सल्टिंग केलं तर शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्याचे स्वतः तुम्ही जाऊन मनोगत ऐका, त्याचा फोन नंबर दिलेला आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण जे कन्सल्टिंग करतो वांगी पिकासाठी, मुख्य आपण यूट्यूब चॅनलचा उद्देशच आहे कमीत कमी खर्चात कसं जास्तीत जास्त उत्पन्न निघेल ह्या शेतकऱ्यांसाठी आपण काम करत असतो. त्या माध्यमातून आपण कन्सल्टिंग केलं शेतकरी मित्रांनो, जबरदस्त त्या शेतकऱ्याला रिझल्ट आलेले आहेत. त्याची मुलाखत पण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, त्या यूट्यूब चॅनलवरची मुलाखत बघा. वांगी पिकाबद्दल आपला जो दहा बारा वर्षाचा अनुभव आहे तो आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न असतो. आपण आता या मिरची पिकाची पण डे वाईज व्हिडिओ सिरीजच चालू करत आहे. आपल्या आता वांगी पिकाची सिरीज चालूच आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुकिंग करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर कमेंट करून टाका, नंबर द्या तुमचा, त्याच्याशी मी कॉन्टॅक्ट करतो. ऑनलाईन व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्या प्लॉटचे फोटो आपल्याला शेअर करायचे, जे काय अडचणी असतील ते आपण तुमच्या प्लॉटवरती बघून त्याचे एक पंधरा दिवसाचं शेड्यूल आपण हे करतो. ज्या शेतकऱ्यांनी कन्सल्टिंग घेतलं आहे त्यांना सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. त्या मुलाखतीचा मी ज्या शेतकऱ्याला आपण कन्सल्टिंग केलं ज्या शेतकऱ्याला आपण मुलाखत घेतली त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. आता आपण मिरचीची लागण आहे त्याचा पण आपण डे वाईज व्हिडिओ करणार आहे, सिरीजच करणार आहे. ज्या शेतकऱ्यांना मिरची वांगीचं कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी कमेंटमध्ये तुमचा नंबर टाका. मी दोन तीन व्हिडिओमध्ये माझा नंबर पण टाकलेला आहे कन्सल्टिंग संदर्भात, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. महाराष्ट्रात तुमचा कुठेही प्लॉट असू दे, आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्या प्लॉटचे फोटो टाकल्यानंतर सुंदर एकदम कमीत कमी खर्चात कसं आपल्याला जास्त उत्पन्न घेता येईल त्याच्यासाठी आपण शेड्यूल टाकतो. त्या शेड्यूलचा तुमच्या शेतीत वापर करायचा, सुंदर रिझल्ट तर शेतकरी मित्रांनो तुम्ही करत असल्याला प पूर्वी औषध खर्च आणि आपल्याकडे आलेला कन्सल्टिंगचा औषध खर्च शेतकरी मित्रांनो तुफान फरक पडलेला आहे. शेतकऱ्याची मुलाखत तुम्ही जाऊन चॅनलवर बघा. केळीचा तर आपल्यापाशी ज्या शेतकऱ्याची तीस चाळीस किलो कीड डेली निघत होते त्या शेतकऱ्याची तीन ते चार किलो कीड निघालेली आहे. आपण वांगी पिकाची फर्स्ट डेपासून जी सिरीज केली त्याला पण शेतकऱ्यांचा जबरदस्त प्रतिसाद मिळालेला आहे. आता आपण मिरचीची पण मिरची लागण्याची पण डे वाय सिरीज करणार आहे.
अशाच आपल्या भाजीपाला विश्वातील जबरदस्त व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. काही अडचण असेल तर कमेंट करून तुम्ही टाका, त्याचे निराकरण केले जाईल. वांगी पिकातील आपला जो दहा बारा वर्षाचा अनुभव आहे तो तुमच्याशी शेअर करण्याचा आपण या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न आहे. हे आपली मिरची लागणीचं नियोजन चालू आहे शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांसाठी परत एकदा मी सांगतो, हे आपलं मिरची लागणीचं नियोजन आहे. आता मिरची आपण नामधारी एकवीस बत्तीस हे वाण निवडलेलं आहे. व्हायरस फ्री रोग प्रतिकार क्षमता असे वाण आहे शेतकरी मित्रांनो. आता मी दिवसभरात आज प्लॉट व्हिजिट करून ते वाणची निवड केलेली आहे. जबरदस्त प्रत रोगप्रतिकार क्षमता व्हायरस फ्री वाण आहे. आता आपण आज गेल्यानंतर प्लॉट बघितले शेतकरी मित्रांनो, सहा सहा महिने चार चार महिन्याचे चालू असलेले प्लॉट अजून सुंदर वांगे मिरची लागलेले शेतकरी मित्रांनो. जरा साईजला लांबी कमी येते पण प्लॉट माल बक्कळ निघतो, वजनाला चांगला आहे आणि मार्केटमध्ये पण तिखट असल्यामुळे मागणी चांगली आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना मिरची लागण करायची आहे त्यांनी शंभर टक्के त्या वाहनाचा तुम्ही शेतकरी मित्रांनो वापर विचार केला तर चालतो. जाऊन तुम्ही नर्सरीमध्ये चौकशी करा, प्लॉट व्हिजिट करून बघा. चॅनलवर नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असेच आपण भाजीपाल्यातील नवनवीन व्हिडिओची सारखी सिरीजच चालू आहे आपल्या चॅनलवर. वांगी पिकातील आपण पानं काढणे, विल्टिंग संदर्भात सुंदर सुंदर व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवर केलेले आहेत. फळ पोखरणाऱ्या अळीचा तर व्हिडिओ आपला जबरदस्त व्हायरल झालेला आहे. शेतकऱ्यांचं कॉल येतात आहेत, सुंदर रिझल्ट आहेत म्हणून. आता आपण वांगी पिकाचं चालू आहे, आता कारली पिकाची पण सिरीजच चालू करणार आहे. डे वाईज आळवणी शेड्यूल, स्प्रे शेड्यूल, ड्रिप खताचं शेड्यूल कसं आपण काय नियोजन करतो. ए धर पुढं धर तिथं. शेतकरी आपण मल्चिंग पेपर वापरताना परत एकदा आपण फिनोलेक्स मल्चिंग पेपर वापरलेला आहे. सुंदर शेतकरी मित्रांनो मल्चिंग आहे फिनोलेक्स कंपनीचं. मार्केटला चालू असलेल्या रेटमध्ये पण हे कमी आहे.
फिनोलेक्स पे मल्चिंग पेपर शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. रेटमध्ये पण चालू आहे, ज्यामध्ये रेट पण चांगला आहे आणि मल्चिंग पेपर टिकाऊ आहे शेतकरी मित्रांनो. पूर्ण असा लवचिक आहे आणि फिनोलेक्स कंपनीचं बेजिंग आहे शेतकरी मित्रांनो. सुंदर रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. तीन महिन्याची त्याला कंपनीची वॉरंटी सकट येते शेतकरी. आता आपण वांगी पिकाला पण फिनोलेक्स कंपनीचा मल्चिंग पेपर वापरलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्याची लवचिकता आणि टिकाऊ क्षमता एक नंबर मल्चिंग पेपर आहे. मिरची लागण्याचं आपण अंतर, योग्य अंतर आपण दोन्ही बेडच्या मध्ये पाच फूट सिंगल लाईन टाकणार आहे. रोपांचे अंतर पण आपण सव्वा फूट ठेवणार आहे. ते ड्रिपवर सारचा हो, ते ड्रिप ड्रिपवर सारचा, ते वर जाऊन सारचा ते. व्हिडिओ क्वालिटी कशाला जर कमेंट करून सांगा.
I! I! अगं आला! अरे दादा!
ए रमेश, ड्रिप धरते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.
नुसतं पुढंच चाललेलं.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या कमेंट करून सांगा. आपण मिरची लागणीची तयारी चालू आहे. आपल्या दोन ते चार दिवसात मिरची लागण्याची तयारी आहे. आपण नामधारी एकवीस बत्तीस हे वाण निवडलेलं आहे. रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे वाणाची, व्हायरस फ्री वाण आहे शेतकरी मित्रांनो. मालाची क्वालिटी पण चांगली आहे. जरा माल हे ते शॉर्टमध्ये येत आहे पण जबरदस्त लाग आहे. आज आपण प्लॉट व्हिजिट करून हे वाण निवडलेलं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.